मराठी अभिनेते rahul solapurkar यांनी chatrapati shivaji maharaj यांच्या आग्र्यातील सुटकेबाबत वादग्रस्त विधान केलं होतं. औरंगजेबाच्या अनेक सरदारांना लाच देऊन, अगदी औरंगजेबाच्या पत्नीलाही बेगमेलाही लाच देऊन आग्र्याहून सुटून महाराष्ट्रात ते परतले असा दावा सोलापूरकरांनी काही दिवसांपूर्वी केला होता. यावरून rahul solapurkar विरोधात संतापाची लाट उसळली आहे. आता तर खासदार udyanraje bhosale यांनीही आक्रमक भूमिका घेत संताप व्यक्त केला आहे.
या राहुल सोलापूरकरचं करायचं काय?
मला जर विचारलं आता असं वाटतं त्याला गोळ्या घालून मारलं पाहिजे.
शिवरायांबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणारा rahul solapurkar यांच्या विरोधात संतापाची लाट उसळली आहे. आपल्या विधानाबाबत त्यांनी माफी मागितली असली तर त्यांच्या विरोधातील धग कायम आहे. आणि अशामध्येच आता भाजपचे खासदार udyanraje bhosaleंनी सुद्धा आक्रमक भूमिका घेतली आहे. राहुल सोलापूरकरांची जीभ हासडून गोळ्या घातल्या पाहिजेत असं विधान उदयनराजेंनी केलंय.
जिभेला हाड नसतं मला माहीत होतं, माहीत आहे, पण लावली जीभ टाळाला आणि काय पण बोलायचं, अशा लोकांच्या जिभा हसडल्याच गेल्या पाहिजे. त्यांना ठेचून त्यांना गाडलं पाहिजे. ते म्हणतो ना आपण, ही चूक नाही तर घोड चूक आहे आणि त्याला माफी असूच शकत नाही. जास्तीत जास्त याचा मी कठोर शब्दात निषेध करतो. खरं तर मला जर विचारलं आता असं वाटतं त्याला गोळ्या घालून मारलं पाहिजे. त्यालाच नाही तर असे जे जे लोक असतील ना त्या सगळ्यांना, कोणी पण बेताल वक्तव्य करायचं.
राहुल सोलापूरकरांविरोधात राज्यामध्ये ठिकठिकाणी संताप पाहायला मिळतोय. पुण्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेकडून कोथरूडमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आंदोलन करण्यात आलं. राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची नाक घासून माफी मागावी अशी मागणी सुद्धा यावेळी करण्यात आली. तसंच त्यांच्या विरोधात देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा यासाठी पुण्यातील शिवप्रेमींनी पोलिसांना पत्र दिलंय. सिंधुदुर्गामध्ये सुद्धा सोलापूरकरांच्या प्रतिमेला जोडे मारत त्यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला.
एवढीच विनंती आहे की आम्हाला आज जाऊन जावं, त्याच्या दोन कान पाहत बाजून जावा. मला सगळ्यांना विनंती आहे, हे बीजेपीच्याच मंचावरती दिसतात, बीजेपीच्याच कार्यक्रमाला उपस्थिती असते आणि आज बीजेपीचं सरकार आहे, तेच बीजेपीच्या सरकारांना संरक्षण पण देत आहे. त्याला अटक झाली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान सहन केला नाही, दाखल केल्याशिवाय उठणार नाही.
rahul solapurkar प्रत्यक्ष इथे कधी कधी दौरा केला तर 100% त्याच्यावर जोडे मारा आंदोलन का त्याला काळं फासणार.
काळं फासणार तोंडाला आणि डोळा मारणार.
या सिंधुदुर्गात त्याला नो एंट्री. rahul solapurkar त्यांनी माफी मागू दे, काही करू दे, परंतु कोणाच्या तरी सांगण्यावरून हे 100% त्यांनी केलेलं आहे. हे आता समोर येत आहे. राहुल सोलापूरकरने एक ध्यानात घ्यावं, जर या हिंदुस्थानात राहायचं असेल तर छत्रपतींचा आदर हा केलाच पाहिजे.
अभिनेते rahul solapurkar यांनी अकलेचे तारे तोडल्यानं वाद पेटलाय. शिवप्रेमींसह राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्यांचं थोबाड फोडण्याची धमकी दिली आहे आणि त्यामुळे राहुल सोलापूरकरांच्या घराभोवती कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय.
जोपर्यंत rahul solapurkar छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर येऊन नाक घासून माफी मागत नाही तोपर्यंत महाराष्ट्रातला शिवप्रेमी राहुल सोलापूरकरला सुट्टी देणार नाही. आणि माझी या माध्यमातून तमाम शिवप्रेमींना विनंती आहे की जोपर्यंत सरकार राहुल सोलापूरकरवर स्वतः गुन्हा दाखल करत नाही तोपर्यंत कुणीही शांत बसू नये.
अभिनेते rahul solapurkar यांनी chatrapati shivaji maharaj यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर गेल्या 2 दिवसापासून राज्यभरात त्याचे पडसाद उमटताना पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर आज छत्रपती udyanraje bhosale यांनी पत्रकार परिषद घेऊन तीव्र असा निषेध व्यक्त केला असून फक्त संताप व्यक्त करू नका तर कृतीत कार्यक्रम करा असं सुद्धा त्याने म्हटलेलं होतं. त्यानंतर rahul solapurkar यांच्या सोडणार नाही असा इशारा संभाजी ब्रिगेडने दिलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर आज सकाळी खरं तर शिवसेना उद्धव ठाकरेच्या शिवसेनेने या ठिकाणी आंदोलन केलेलं होतं. हे rahul solapurkar यांचं कोथरूड भागातलं घर आहे, ज्या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त पाहायला मिळतोय. आज सकाळी एक आंदोलन झालं, त्यानंतर छत्रपती udyanraje bhosale यांची ही सगळी प्रतिक्रिया आली आणि संभाजी ब्रिगेडने इशारा दिल्यानंतर आता पुन्हा एकदा पोलिसांकडून सगळा बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे, बॅरिकेटिंग करण्यात आलेलं आहे.
राजकीय वर्तुळातून राहुल सोलापूरकरांविरोधात टीकेची झोड उठवली जाते. ठाकरेंच्या शिवसेनेसह शिंदेच्या शिवसेनेकडून सोलापूरकरांचा निषेध करण्यात येतोय.
राहुल सोलापूरकरनं जे वक्तव्य काल छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल केलेलं आहे ते धादांत या ठिकाणी चुकीचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणार आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याला कमीपणा देणार आहे. त्यामुळं अशा वक्तव्याला नुसतं दिलगिरी व्यक्त करून भागणार नाही, तर राहुल सोलापूरकरनी या वक्तव्याबद्दल बिनशर्त शिवप्रेमींची आणि रायगडावर जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीपाशी नाक घासून माफी मागितली पाहिजे.
माफी मागितली ना त्यांनी, माफी नाही मागितली असती तर आम्ही पुढचा कार्यक्रम केला असता, पण माफी मागितली आहे. शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय आहे, आम्ही सगळे जणांचा दैवत आहे, तो दैवत आहे ते, आणि आमच्या दैवताबद्दल असं कोणी कुठल्याही पद्धतीची काही वळवळ करत असेल तर सगळ्यांच्या भावना भडकणारच. म्हणून कोणी असं भविष्यात अशा उगाच वळवळ करण्याचा प्रयत्न करू नये.
आग्र्याहून सुटका करून घेण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या सरदारांना लाच दिली होती. शिवरायांच्या शिस्तीचं मोठेपण कळावं म्हणून हिरकणीची कथा रचली गेली असे अकलेचे तारे rahul solapurkar यांनी तोडले. त्यामुळे इतिहासाबाबत नवा जावई शोध लावणाऱ्या सोलापूरकरांविरोधात देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून धडा शिकवला पाहिजे. बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.